हॅलो, नमस्ते. कसं आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी आपलं आयुष्य बदलण्यासाठी 4 गोष्टी सांगणार आहे. अगदी 4 गोष्टी, एवढ्या तुम्ही फॉलो करून बघा. बऱ्याच लोकांना असं वाटते, कित्येक वेळेला मला यंग मुलं मुली भेटतात, ते म्हणतात, नाही हो मॅडम, आम्हाला बदलायचं आहे, आम्हाला असं नाही आहे राहायचं, आम्हाला सगळं म्हणजे रेस्पेक्टफुल जगणं पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सुधारायला पाहिजे, इमोशनली पाहिजे, आमचे पायावर आम्हाला उभं राहायचं आहे, त्यामुळे आम्हाला बदलायचं आहे. ओके, तुम्हाला नक्की ठरलं ना बदलायचं आहे तुम्हाला? ते आहे, मी आहे तुमचे मदतीला. एवढे 4 पॉईंट्स आधी तुम्ही करून बघा, तुमचे बदल चालू झाला तर मग मला कळवा, नंतर मी पुढचे पॉईंट्स देईन तुम्हाला. आधी हे 4च देते का, म्हणजे हे 4 तुम्ही आधी फॉलो करून बघायचे. पहिलं, काही प्रॉब्लेम्स आलं तरी कशालाही कोणालाही दोष देऊ नका. अहो माझे आई वडील गरीब आहेत म्हणून असं झालं, आमचं कॉलेज चांगलं नाही, शाळा चांगली नाही. नाही, जे काही मी आहे त्याला कोणालाही जबाबदार धरायचं नाही आहे. आणि जे काही आहे माझं मी रेस्पॉन्सिबल आहे आणि माझं मी माझं लाईफ बदलणार आहे. त्यामुळे दुसरा कोणी ह्याला जबाबदार नाही, कोणालाही नावं ठेवू नका चुकून सुद्धा. नाही आमचं आई अशी होती, आमचे बाबा असे होते, आम्ही गरीब होतो. अहो असं सगळं असलं तर, दुसऱ्यांवर अवलंबून असलं तर आज कुठून कुठे लोक पोचले असते का? वडील चहा विकत होते पण त्यांचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान होऊ शकला आहे का नाही, हा विचार करा ना तुम्ही. किंवा आई वडील एकदम बडे आहेत, सगळ्या मुलांना सुविधा आहेत, तरी मुलं पोचलीत का तिथेपर्यंत? आता सचिन तेंडुलकरचा मुलगा सचिन तेंडुलकर एवढा झालाय का? म्हणजे आपल्याला सोयी सुविधा असल्या तर आपण मोठं होतो असं नाहीये. त्यामुळे हे सगळं डोक्यात असलं तर काढून टाका, कोणालाही दोष देऊ नका. माझा मी बदलणार आहे, I want to change my life म्हणा. दुसरं, जबाबदारी घ्या. जबाबदारी घेणं म्हणजे काय असेल, तुम्ही तुमची नोकरी अभ्यास करत असाल, तुम्ही म्हणाल काय मी जबाबदारी घेत नाही का?
जबाबदारी घेता, पण तुमचं जरा गोल सेट करा. पर्पस, मी करतो हे कशासाठी, मला यातनं काय उपयोग होणार आहे किंवा मला कुठेपर्यंत पोचायचं आहे, त्याच्यासाठी मी काय करणार आहे, आणि 100% हे सगळं माझ्यावर अवलंबून आहे, दुसरं कोणी नाही आहे. मग मला पुढे जायचं आहे, माझं मी जबाबदार आहे. हे करा आणि इम्प्लिमेंट करा. आता नुसतं स्वप्न बघायचं आणि म्हणायचं नव्हे, इम्प्लिमेंट करा. आणि तिसरं, भीती काढून टाका. असं झालं तर काय, हां, हे शहर सोडून गेलो की तिथे कसं होणार माझं, अहो तर मोठं शहर आहे किंवा अमुक आहे. नाही, कुठल्याही छोट्या शहरातनं मोठ्या शहरात जावा तुम्ही, कुठून कुठे पोचू शकता. आधी मनातली भीती काढून टाका, कशालाही घाबरायचं नाही. पाहिजे तर म्हणा देव आहे माझ्याबरोबर. भीती काढायची नाही तर आपण कशालाही भीती, परीक्षेची भीती, हो मला तर शक्य होईल का, मला अमुक होईल का, आपल्याला भीती, ही भीती काढून टाका. भीती काढली तर तुम्ही कुठून कुठे पोचू शकता. त्यामुळे आपल्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला जरा कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला पाहिजे. आपण ते कम्फर्ट झोनमध्येच राहिलो की काय होते, बाहेर पडलो नाही की आपलं डेव्हलपमेंट होत नाही. त्यामुळे कशाची भीती बाळगू नका. काही फेस करायला, चॅलेंजेस घ्यायला तयार व्हा. मला अजूनही आठवते, आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करताना आमची सिनियर होती, तिचं सिलेक्शन झालं होतं अमेरिकेत जायला, पुढचं MS करायला. आम्ही तिला म्हणायचो, ओ तू तिथे कुठं उतरणार काय, तेव्हा आमची लेवल तेवढीच होती हो, आम्ही घाबरटच होतो, कसं होणार. ती म्हणाली राहणार कुठे, ती म्हणाली गेल्यावर सोय होते की गेल्यावर सोय करून घ्यायची. बघा, अशी मेंटॅलिटी पाहिजे. त्यामुळे घाबरू नका कशालाही, पुढे जायला शिका. आणि सेल्फ डेव्हलपमेंट हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आता सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे कशाचं डेव्हलपमेंट, सगळं आलं आहे. फिजिकल आलं, मेंटल आलं, इमोशनल आलं. फिजिकल म्हणजे आपली तब्येत चांगली असायला पाहिजे, फिटनेस चांगला असायला पाहिजे. मग काय करायचं, व्यवस्थित घरातलं ताजं फ्रेश जेवण, भरपूर पाणी पिणं, आणि रोजचं एक्सरसाइज म्हणा, काही तुम्ही करता तर स्विमिंग, वॉकिंग, जम्पिंग काहीही करा, सूर्यनमस्कार करा. मेंटल ह्याच्यासाठी योगा म्हणा, मेडिटेशन म्हणा, भामरी करा, हां, प्राणायाम करा. काय तुम्ही काय करता तर व्यवस्थित आणि रोजचं रोज, नाही तसं नाही आज केलं 10 दिवस सोडून दिलं, व्यवस्थितपणे करा. इमोशन्स आपण कसे कंट्रोल करायचे आपले, तर काही राग असेल, भीती मी सांगितलंच आधी, भीती, राग, कुठलाही जलस, दुसऱ्याचं चांगलं झालं की कौतुक करा ना, जलस का करता? तुमचं तुम्ही चांगलं व्हायला हे करा, प्रयत्न करा. हे सगळं इमोशनली कसं आपण वर पडायचं हे शिका. ह्याच्यानंतर आणि एक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट तुम्ही पाळायला पाहिजे तर रीडिंग. रीडिंग का नाही तुम्हाला खूप श्रीमंत बनवते. वाचनाची सवय असली का नाही तुम्ही कधीच मागे पडत नाहीये. त्यामुळे वाचनाची सवय बाळगा. तुम्ही म्हणाले एकदम नाही आम्हाला कंटाळा येतो, झोप येते, पहिल्यांदा रोज एक पान वाचायचं म्हणून तुम्ही ठरवा, मग 2 पानं, मग तुम्ही म्हणाल नाही मला आता आवड निर्माण झाली आहे, मी वाचत बसणार आहे. 24 तास फोन काही उपयोगाचा नाही. मोबाईल वापरा तुम्ही, वापरू नका म्हणत नाही आहे मी, पण ठराविक वेळ कामापुरतं वापरा. नाही ते नुसतं स्क्रोल करत बघायचं, आपल्याला गरज असो नसो बघत नाही. पाहिजे ते इन the beginning तुम्ही टाईम ठेवा, एवढा अर्धा तास मी बघणार रोज फोन, त्याच्यापेक्षा जास्त नाही बघणार. कामापुरतं फोन बघा, फोन बंद करून नाही चालणार आपल्याला. हल्ली सर्व काही त्याच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे पण तर लिमिटमध्ये ठेवा आणि वाचायचं मात्र अगदी सवय लावून घ्या. आणि हे वाचनाचे सवयीमुळे काय होते माहिती का, आपण कुठे गेलो, नवीन ठिकाणी गेलो, काही आपल्याला फार फरक पडत नाही. आपली डेव्हलपमेंट होत जाते आणि आपली तयारी असते कायम. त्यामुळे वाचनाची सवय लावा. आता आम्ही काय करतो, आमची कुठेही बदली झाली की आमचं पहिलं असते जवळपास लायब्ररी आहे का. आता आमची मुंबईला बदली झाली आहे जूनमध्ये, माझा मुलगा मुंबईला जॉईन होणार आहे ऑफिसमध्ये, आज 7-8 दिवस झाले ऑर्डर देऊन. आता बाकी सगळं करताना आम्ही सगळं बघून झालं, नातीसाठी शाळा जवळपास कुठे आहे बघून झालं, लायब्ररी जवळ कुठे आहे, कुठल्या आहेत छान लायब्ररी आहेत, म्हणजे हे आमचं एक part and parcel of life बनते. त्यामुळे वाचनाची तुम्हाला आवड असली का नाही तर एक खूप चांगला मित्र आहे. Books are our best friends म्हणतात. बाहेर पाऊस येऊ देत, काही असू देत, आपण घरात बसून छानपैकी बुक्स वाचत बसू शकतो. त्यामुळे 24 तास मोबाईलवर डिपेंड राहू नका. वापरा मोबाईल, it helps us, पण फुल टाईम नाही. आणि दिवसभर बिझी राहायची सवय करा. त्यामुळे हे ना हा म्हटला, तो असं म्हणाला, काही आपल्याला फरक पडत नाही. एवढे हे 4 गोष्टी तुम्ही फॉलो करून बघा. तुमच्यात बदल झाला की मला नक्की कळवा. नंतर आणि तुम्हाला 4 पुढच्या गोष्टी सांगेन. Have a good day.